वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बी डी भालेकर शाळा वाचवा नाशिकच्या वतीने आंदोलन व निषेध व्यक्त केला आहे. नाशिक शहरात मनपा मराठी शाळा बी डी भालेकर जागेवर विश्रामगृह बांधण्याचा निर्णय मनपा आयुक्त नाशिक यांनी घेतला वर त्याविरोधात आंदोलन सुरू आहे. मराठी शाळा वाचवा, तर बी डी भालेकर शाळा जागेवर विश्रामगृह नको, तर मनपा शाळा सुरू करा, अशी मागणीसाठी बी डी भालेकर शाळा वाचवा समिती नाशिक वतीने आंदोलन सुरू आहे. आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यामुळे पोलिसांनी बी डी भालेकर शाळा वाचवा समिती नाशिकचे कार्यकर्ते सकाळपासून ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. कॉम्रेड राजू देसले, दीपक डोके, वसंत एकबोटे, कॉम्रेड तल्हा शेख, कैवल्य चंद्रात्रे नाशिक यांना ताब्यात घेतला आहे. या कृतीचा बी डी भालेकर शाळा वाचवा समिती निषेध व्यक्त करत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर अशोक पगारे, नाशिक.
उघड्यावर, इथं लुगडी लुगड्यावर, इथं लुगडी लुगड्यावर, इथं बिराड उघड्यावर, इथं लुगडी उघड्यावर. ए, या दुबळीचा दुर्गा फडका दाटा कुठं आहे हो? या दुबळीचा दुर्गा फडका दाटा कुठं आहे हो? ए, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? इथं मिठात शिजते तुरी, इथं मिठात शिजते तुरी, इथं मुर्गी काटा सुरी, इथं मुर्गी काटा सुरी, इथं मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी. बरं, ते ठरवतं मुर्गी काटा सुरी खाणारे की लोकांनी काय खायचं, काय खायचं, कसं खायचं, कुठं खायचं, कोणाकडून खायचं, हे ते ठरवणार आणि ते धपाटा फोडणार. काय इथं मिठात शिजते तुरी, इथं मुलगी काटा सुरी. सांगा आम्हाला मुर्गी कटलेट काटा कुठं आहे हो? सांगा आम्हाला मुर्गी कटलेट काटा कुठं आहे हो? ए, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? ए, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? तर एक महत्वाची गोष्ट आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.